लहानपणी आषाढी एकादशीचा सण आणि दूरदर्शनवर पंढरीची वारी चित्रपट म्हणजे एक वेगळीच पर्वणी आणि एक वेगळाच सात्विक आनंद. वारीचा तो भक्तिमय प्रवास आणि त्याला एक सुंदर कथेची जोड. हा चित्रपट पाहताना काही काळासाठी आपण देखील त्या वारीचा भाग असल्याचा अनुभव यायचा. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये प्रदर्शित झालेला pandharichi vari हा चित्रपट त्या काळी प्रचंड गाजला होता. जयश्री गडकर, बाळधुरी, नंदिनी, राघवेंद्र काडकोळ, राजा गोसावी, अशोक सराफ अशा एकापेक्षा एक कलाकारांची जंत्री आणि धरीला पंढरीचा चोर हे गाणं आजही तितकंच लोकप्रिय आहे. या चित्रपटाच्या कथेत अनेक संकटावर मात करून वारीत सहभागी झालेल्या एका कुटुंबाचा प्रवास दाखवण्यात आलाय. जयश्री गडकर आपल्या मुलीसोबत पंढरीच्या वारीला जात असतात. वारीला जाताना त्यांना वाटेतच एक चिमुकला भेटतो. तो कोण असतो, कुठून येतो याबद्दल कोणालाच काहीच माहिती नसतं. तो वेळोवेळी या कुटुंबावर येणाऱ्या अडचणींना दूर करून त्यांचं रक्षण करतो. हा मुलगा मुका असल्याने त्याच्या वाटेला एकही संवाद नसताना देखील आपल्या निरागस अभिनय आणि हावभावांनी तो सर्वांची मने कशी जिंकून घेतो याचं सुंदर कथानक चित्रपटाच्या माध्यमातून मांडले. या मुलावर चित्रित झालेलं या चित्रपटातील धरीला पंढरीचा चोर हे गाणं आजही तितकंच लोकप्रिय आहे. चित्रपटाच्या शेवटला हा मुलगा चक्क विठोबाचाच अवतार असल्याचं समोर येतं. साक्षात विठोबाचं रूप साकारणारा हा चिमुकला चित्रपटाच्या शेवटच्या क्षणी सर्वांच्याच डोळ्यात पाणी आणण्यास भाग पाडतो. या बाल विठोबाच्या रूपातील मुलाची भूमिका bakul kavthekar यांनी साकारली होती. या चित्रपटाचं दिग्दर्शन रमाकांत कवठेकर यांचं होतं. हा मुलगा दिग्दर्शक रमाकांत कवठेकर यांचाच मुलगा होता. या चित्रपटानंतर हा मुलगा फारसा कुठे दिसला नाही. या चित्रपटानंतर बकुळने शिक्षणावर आपलं लक्ष केंद्रित करण्याचं ठरवलं. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर बकुळ पुण्यातील भारती विद्यापीठातून फाईन आर्ट्सचे शिक्षण घेत होता. मात्र हे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल की bakul kavthekar हा आज या जगात नाहीये. बकुळचं दोन हजार दोन साली निधन झालं. आपले शिक्षण पूर्ण करत असताना दोन हजार दोन साली बकुळचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. बकुळ आज आपल्यात नसला तरीही आजही pandharichi vari या चित्रपटातील त्याचा निरागस अभिनय पाहून आपल्या चेहऱ्यावर नकळतच एक स्मित हास्य येतं आणि या चिमुकल्याच्या रूपाने साक्षात विठ्ठलाने दर्शन दिल्याचा आपल्याला अनुभव येतो. बकुळचा भाऊ समीर कवठेकर हा देखील चित्रपट क्षेत्रात कार्यरत आहे. त्याने आपल्या दिवंगत भावाच्या नावाने बकुळ फिल्म्स या नावाची त्याची निर्मिती संस्था देखील आहे. समीरने बॉलिवूडमध्ये मुन्नाभाई एम बी बी एस, खाकी, खट्टा मिठ्ठा, अंतिम तर मराठीत दे धक्का, बालगंधर्व हे चित्रपट आणि स्वराज्य रक्षक संभाजी, स्वराज्य जननी जिजामाता, राजशिव छत्रपती यांसारख्या मालिकांमध्ये त्यांनी कार्यकारी निर्माता म्हणून काम केलंय. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.